दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, अठ्ठेचाळीस खासदार, सी एम साहेबांना दहा वेळा, हा फडणवीस साहेबांना एक ते दोन वेळा भेटलोय. काय करायचं राहिलं सांगा ना साहेब. एकही आमदार हा अहो जवळजवळ दोन ते तीन लाख विद्यार्थी आहेत सर.
किती किती विद्यार्थी किती विद्यार्थी आहेत?
आणि यांची चूक आहे ना की भरती आता हे सांगतात की आम्ही जी आर करू शकत नाही, कोर्टात जाऊ शकतो, बाकीच्या गोष्टी होऊ शकतात. यांनी का नाही काढले नाही?
भरती उशिरा निघण्याचं फक्त एकच कारण आहे सर, मरा कोरोना नाही,
करोना.
मराठा आरक्षण,
मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण मग भरती तीन महिने
फक्त मराठा आरक्षणामुळे
फक्त भरती
लांबली ते, याच्यात आमची काय चुकी आहे सांगा ना.
भरती पुढे गेली साहेब.
भरती फक्त दोन हजार पुढे गेली.
मराठा आरक्षणामुळे भरती पुढे गेली. आम्ही आठ महिन्यापासून पाठपुरावा करत आहोत.
आठ महिन्यापासून पाठपुरावा
आम्ही
बावीस
झाला सर, आठ
भरती काढायला लावली,
तेवीस ची भरती आहे,
महिन्यापासून.
जे आमच्या वय वाढीवरती भरती निघाली.
काढली.
विधिमंडळात फडणवीस साहेब बोलले की वर्ष दोन वर्ष भरती निघणार नाही, वय वाढीच्या मुद्द्यावरती ही भरती आम्ही काढायला लावली ते. मग एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये घेणं शासनाचं काम होतं.
बरं, रडू नका, ऐका ना,
मराठा आरक्षण मग तीन भरतीला आम्ही काय
भाऊ
मी हे बघा,
करणार?
काय बोलतात ते ऐका पहिलं.
ऐका ऐका दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका. मी ओबीसीचा लढा लढतो, पण तुमचं बघ, तुम्ही माझे बांधव, मी विचारणार नाही कोणा कोणत्या जातीचं आहे. तुमच्यासाठी मी आद आझाद मैदानावर आपण आंदोलन करू, तिथं सगळ्यांना बोल.
आता
ऐका ऐका, थांबा, हा बघा रडायचं, हा बघा
थांबा दोन मिनिटं.
रडायचं नाही, रडायचं नाही, सगळेजण सोबत आहे तुमच्या.
आक्रोश तिथं तिथं मी काय म्हणतो, आझाद मैदानावर हजार पोरं येऊन द्या तिथं. मी काय म्हणतो, आक्रमक आंदोलन करू आपण. हा ऐका, आम्ही सगळे तुम रडायचं ना.
आझाद मैदानात सर दोन आंदोलन केले, नागपूरमध्ये एक आंदोलन केलंय, आता हे
आम्ही दोन आंदोलन केले साहेब. आम्ही आमची दखल कोणीच घेतली नाही. आता
हे बघा
पाचवं आंदोलन आहे सर आमचं.
मी होतो स्वतः
ऐका, आज दखल का घेतली गेली? आज दखल राजाश्रय असल्याशिवाय कोणतरी आपलं असलं तिथं आमचे भुजबळ साहेब होते, प्रकाशांना होते. आज तुम्ही संघटित नाही आहेत, त्यामुळे तुमचा कोणता मंत्री हे करणार नाही, कारण की तुमचा कुठला एक मतदारसंघ नाही, ओबीसीचा मतदार आहे, मतदारसंघ आहे. पण मी तुमच्यासाठी येईल, रडू नका अजिबात, हिंमत ठेवा, अजिबात रडू नका.
हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी शब्द दिला होता की मी एका विद्यार्थ्याचं नुकसान होऊ देणार नाही म्हणून.
त्यांनीच सांगितलंय हो,
ठीक आहे ना, ऐका,
हे आता कसं काय नुकसान आहे मला सांगा साहेब.
मराठा आरक्षणामुळे भरती लांबली, शासनाने याच्यावरती कारवाई करा पाहिजे होती.
आमचं एका नुकसान होऊ देणार नाही हिवाळी अधिवेशनामध्ये.
म्हणजे मराठा आरक्षणामुळे ते भरती पुढे ढकलू शकतात, तर आमचे फॉर्म का नाही भरून घेतला ना त्यांनी अगोदर?
ते पण एका एका व्यक्तीमुळे
बाकी चालून द्यायचे ना प्रोसेस आठ महिने त्यांनी.
हे बघा, हे शा आंधळ ते कुत्रं पीठ खातं यांच्या यांच्या कलगीतुऱ्यामध्ये. पण ऐका, आपल्याकडं मॅटमध्ये पण जाता येईल.
मी काय म्हणतो,
थांबा,
मॅटमध्ये गेलोय, औरंगाबाद छत्रपती
गेले मॅट मध्ये चालू आहे, चालू आहे
काय झालं
संभाजीनगर
मॅट मध्ये.
मॅटमध्ये?
चोवीस तारीख आहे फायनल.
कोर्टात गेलोय, नागपूर कोर्टामध्ये गेलोय, तीन ठिकाणी आम्ही कोर्टामध्ये गेलोय.
मॅट मध्ये दाखल केलंय,
आता आम्हाला विश्वासच कोणावरती राहिलेला नाहीये.
मॅट मध्ये बी साहेब केस
मॅट मध्ये दाखल केलंय सर.
कोर्ट तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हा हॉल तिकीट निघाला, प्रोसेस सुरू झाली तरी यांनी स्टे दिला
चालू आहे, तारीख पे तारीख चालू आहे आमचे.
त्या रस्तोगी मॅडमची मुलगी मेली म्हणून आम्हाला रिप्लाय दिला नाही त्यांनी.
नाहीये. कशासाठी? हा?
म्हणजे त्यांच्यामुळे आमची चोवीस तारीख घेतली आणि भरतीच्या तारखा चालू केल्या.
सर तुम्हाला सांगतो, पूर्ण गरीबाचे लेकरं आहेत साहेब,
एवढी घाई केली त्यांनी.
माहिती माहिती मी
पूर्ण गरीबाचे पोरं आहेत.
हा?
ऐका ऐका भाऊ, ऐका
या लांबून लांबून बार गोंदिया, गडचिरोली, नंदुरबार, नाशिक इथून मुलं आलेले आहेत.
अहो असं नाही सर, कोर्टात गेलोय, सगळीकडे गेलोय. आता यांनी आता असा प्रश्न पडतो की आता शेवटी बोलू नाही आम्ही विद्यार्थी, मग कोर्टाने जरी आम्हाला
नाही नाही,
कोर्ट सर कोर्टामध्ये याचिका दाखल असताना पण भरती सुरुवात केली यांनी.
न्याय का नाही दिलेला? हा, कोर्टाने यांना कमीत कमी विचारायला पाहिजे होतं की एकतीस
निकाल तर
कोर्टाची पण मा
डिसेंबरच्या
लागू द्यायचा ना कोर्टाचा.
अहो मी कोर्टाचा लढा लढतोय ओबीसी साठी.
आतमध्ये भरती का नाही काढली?
माझी याचिका आहे, मला माहिती आहे. माझी माझी तारीख चार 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 तारखेला लागत नाही. ऐका ऐका, आता तुम्ही तुम्ही आ- नाराज होऊ नका, हरायचं नाही.
अं, अं,
तुम्ही होते म्हणून सर आम्ही झोपू शकलो सर इथे.
हो
तुम्ही होते म्हणून इथे तुम्ही मदत केली आम्हाला.
नाही नाही ऐका, झोपणं मी काय लय मोठं नाही केलेलं, पण मला खरंच तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. आमचा ठीक आहे, आमचा कलेक्टिव्ह आहे,
अहो आता आम्हाला गाजर दाखवतात, नऊ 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 हजाराची भरती काढतो.
साहेब तुम्ही तिथं बसले ना, आमचं सुद्धा त्या- इ- आमचं सुद्धा तुम्ही तिथं नाव घेतलंय का या सगळ्या सोयऱ्यामुळे दुसरे सुद्धा आपलं आरक्षण चिनू शकतात.
अहो पाच वर्षापासून कारागृह आणि बॅट्समन निघली नाहीये,
साहेब आमचा मुद्दा सुद्धा तुम्ही तिथं मांडलात,
भरती करत करत अर्ध आयुष्य गेलं सर आमचं. आता
अर्धा आयुष्य
तुम्ही एकदम
राहिलेच किती अर्ध
गेलो
आभार आहे आमच्यावाले.
आयुष्य? आता आम्हाला कोणते काम होतात की काय होतात?
सर. ऐका ना, पाच वर्षापासून कारागृह बॅट्समनची भरती निघली नाही, आता काढली, मग का संधी दिली नाही या सरकारने?
फक्त आम्हाला एकच आम्हाला फक्त एकच कारण घडलं साहेब, आम्हाला एकच व्यक्ती घडलाय जरांगे पाटलांनी ते जे मराठा आरक्षणमुळे भरती
सगळे तयार आहेत, सगळे तयार आहेत,
मला माहिती आहे ना, त्यांनी पुढे पुढे घालवले, त्यांनी पुढे घालवले.
पुढे गेली साहेब. हा?
आणि त्यांचा
हे वाईट
सगळे जर तयार
त्याच्यामुळे नाही तर आम्ही
केलेलं आहे.
असतील,
पात्र होतो साहेब.
सर, त्यांचा जे आर आहे, त्यांचे व्हिडिओज आहेत बोललेले.
हा?
सगळं तयार आहे, फक्त फडणवीस साहेबांमुळे थांबले.
ऐका, तुमच्या तुमच्यासाठी मी लढाई लढतो बस.
हा?
ऐका ना, कोर्टात पण लढल, मॅटमध्ये पण मी गुणरत्न सदावर्तेला बोलतो, तो पण मॅटचा वकिलांचा अध्यक्ष आहे. तुमच्यासाठी मी लढाई लढेल.
तर त्यांनी वेळात काढलं नाही, आमची चुकी का विद्यार्थ्यांची सांगा ना सर.
हा. सर ही भरती उकली साहेब, ही
ही भरती तर गेली सर, आमची संधीच गेली.
अठरा हजार जागा होता सर.
साडेसतरा हजार पोलीस भरती भरती निघत नाही. आम्हाला कळून चुकलं, आम्हाला फक्त एकच.
ही गेली म्हणजे भरती गेली सर आमची.
ठीक आहे, आपण काय करू, ऐका, रडू नका तुम्ही. तुम मा- माझा नंबर घ्या, तुमचा नंबर आमच्यातला द्या कुणाला तरी. काका दोन चार, हा ऐका ऐका, मी खरंच सांगतो, मी आता वेळ साधून न्यायची म्हणून नाही, मी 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 बऱ्याच मी बघतोय तुमची हाल अपेष्टा, अजिबात रडायचं नाही.
अं, हो आमचे लेकरं तुम्हाला सांगतो इथं एका बिस्किटवर चहावर रात दिवस दिवसभर इथं उपाशी हो.
शासनाला
अं, जेवण नाही वेळेवर साहेब, जेवण येतं वेळेवर नाही, वरून पाऊस पडतो खाली चिखलामध्ये आम्ही खातो.
तुमचं जेवण पण आम्हाला मॅडम उरलेले आम्हाला देत गेले, ते करत
अं,
अहो सर मला सांगा ना,
गेलो आम्ही.
आमची दयामय आहे का त्या व्यक्तीला काही?
फडणवीस साहेब बोलूच कसे शकतात की देऊ शकत नाही?
अं?
मग तेरा तारखेपासून आम्हाला यांनी गाजर दाखवलं का यांनी?
कधी आहे भरती?
अहो चालू केले यांनी आठ महिन्यापासून, आठ
चालू आहे, चालू आहे भरती.
चालू केली सर,
महिन्यापासून आम्ही लढतोय, आठ
एकोणावीस
आता पाचवा दिवस
महिन्यापासून.
एकोणावीस जून पासून भरती चालू आहे.
बा ऐका, दोन दिवस जाऊन द्या, मी दोन दिवसानंतर तिथं जाणार आहे, मी सगळ्यांशी बोलल.
मग आम्हाला मंगळवारी बोलवले साहेब आम्हाला.
ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतो, मी सगळ्यांशी बोलल. तुम्हाला जेव्हा बोलवलंय मी मी त्यावेळेस येईल. ओके, रडू नका तुम्ही.
हरायचं नाही, लोकशाही आहे. कुणाच्या बापाचं सरकार नाही आहे, कुणाच्या बापाची सत्ता नाही.
लढणाऱ्यांबरोबर दहा जण उभे राहतात, रडू नका अजिबात. माहिती आहे, तुमच्या भावना समजू शकतो, आ- माणूस भावनिक होतो.
अं, अं,
हो, रडू नको, संघर्ष करू आपण. हा,
बचेंगे तो और लढेंगे, अजिबात लढायची कारण नाही काही.
लावायचं लावा सरांचे.
व्यवस्थित द्यायचे, व्यवस्थित भावना मांडायची.
दोन हजार बावीस तेवीसची भरती होती. आठ महिन्यापासून आम्ही प्रयत्न करतोय भरती काढण्यासाठी. एकतीस डिसेंबरच्या अगोदर भरती काढणं अपेक्षित होतं. विधिमंडळात याची चर्चा झाली होती. हे आज आम्हाला सांगतात की आम्ही हे देऊ शकत नाही, भरती आता अर्ध्या टप्प्यावरती आलेली आहे.
तुमचं devendrafadnavis यांच्याबरोबर बोलणं झालं, ते नक्की काय म्हणाले तुम्हाला?
ते म्हणले या भरतीत आम्ही देऊ शकत नाहीये.
तुम्ही विचारलं नाही का त्यांना काय?
का म्हणजे आता त्यांना द्यायचंच नसेल तर आता आम्ही काय विचारायचं, किती वेळा विचारायचं? सी एम साहेबांना स्वतः आम्ही दहा वेळा भेटलेलो आहे.
फडणवीस साहेबांना मी स्वतः त्या दिवशी आठ तारखेला जाऊन भेटलेलो आहे मुंबईमध्ये. त्याही दिवशी म्हणले आम्ही ठीक आहे बघतोय बोलतोय, प्रोसेस सुरू आहे. तेरा तारखेपर्यंत ते आम्हाला गाजर दाखवत होते. आणि ते आणि ते असं मला फक्त एकच सांगायचं आहे, पी एम ऑफिसला फोन केलेला आहे, राजनाथ सिंहजींना यांनाही कॉल केलेला आहे, अमित शहा यांनाही कॉल केलेला आहे, नड्डाजी यांनाही कॉल केलेला आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, अठ्ठेचाळीस खासदार, सगळीकडे पाठपुरावा केलेला आहे.
दिल्लीवरून आम्ही आलो का आम्ही लगेच बघतो म्हणे.
मग नक्की राहिले कोण? फक्त गावचे सरपंच राहिलेत फक्त आता फॉर्म म्हणजे निवेदन देण्याचे. एवढा पाठपुरावा करून यां यांच्या नाकर्तेपणामुळं, सरकारच्या नाकर्तेपणामुळं यांनी भरती दोन तीन महिने पुढे लांबवली जर असेल तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांची काय चुकी आहे? आता हे आम्हाला सांगतात की आम्ही ठीक आहे नऊ हजार पदांची भरती काढणार, हे आता गाजर कशासाठी दाखवताय? जे आमच्या हक्काचं आत्ता ताटात वाढलेलं आहे ते तुम्ही काढून घेता आणि म्हणता की तुम्हाला उद्या पोटात उद्या तुमचं बघतो काय आम्ही बंदोबस्त करतो, कशासाठी? हां, आणि यांना समजा आता ह्या पॉलिसीच्या गोष्टी, बाकीच्या काही गोष्टी समजा <clears throat> कोर्टाचे जे काही विषय असेल यांना आता असं कधी कधी मदत जी आरचं मुदतवाढ जर दिले सामान्य प्रशासनाच्या तर कोर्टात याचं कोर्टात विद्यार्थी जाऊ शकतात. मग हे सर आत्ता कळतं ते यांच्याकडे सगळी यंत्रणा होती, मग यांनी यापूर्वी याचा अभ्यास केला नव्हता का? मग एकतीस डिसेंबरच्या पूर्वी हे भरती यांनी का नाही काढली? याचं पहिलं उत्तर पाहिजे ना आम्हाला यांच्याकडनं.
ते दोन ते तीन मिनिटं तुमच्याशी बोलत होते, तेवढ्या ह्याच्यात ते नक्की काय बोलले तुम्हाला?
ते डायरेक्ट म्हणले की आम्ही वकिलांशी चर्चा केलेली आहे, हे आम्ही देऊ शकत नाही आहे, डायरेक्ट या भाषेत बोलले ते. आणि आम्हाला पुढचं गाजर दाखवलं नऊ हजाराचं,
नऊ हजाराचं गाजर म्हणजे नक्की काय?
नऊ हजाराची पुढची भरती काढू, त्याच्यामध्ये तुम्हाला संधी देऊ, मग तोपर्यंत आमचं तेही वय संपून जाईल, मग त्यावेळेस तुम्ही असंच बसा. हां, कसं शक्य आहे तुम्ही सांगा ना. पाच पाच वर्षापासून कारागृह आणि बँड्समनची भरती निघालेली नाही आहे. ज्यांची हाईट थोडीफार अडीच सेंटीमीटर कमी असते त्यांना बँड्समध्ये चान्स मिळतो. मुलं पाच पाच वर्षापासून प्रॅक्टिस करतात ते, आणि यांनी हे जर आम्हाला चान्स जर नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शेवटची भरती म्हणजे आम्ही जीवाचं रान केलेलं आहे मॅडम, अक्षरशः म्हणजे ना पायाला फोड येईपर्यंत आम्ही पळालेलो आहे, रात्रीचा दिवस केलेला आहे. आणि ही आमची जे हक्काची लढाई, या हक्काची आमची परीक्षा देण्याची जी आहे, ही आमची परीक्षा नाही देण्याचा आमचा हक्क यांनी हे यांना हिरवून देण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे आणि कशासाठी हे हिरवून घेतात ते? हां, ह्याचं एकच कारण सांगतो. आता मी विद्यार्थी आहे, बाकीच्या गोष्टी आम्ही बोलू इच्छित नाही आहे. ह्यांना ही भरती <clears throat> विधिमंडळात ते बोललेत की ही भरती वर्ष दोन वर्ष निघणारच नव्हती, वयवाढीच्या मुद्द्यावरती किंवा मुलांची वयोमर्यादा ओलांडून जाऊ नये म्हणून ही भरती काढलेली आहे. यांनाही माहिती होतं की आपले जे काय जे सामान्य प्रशासनाचा जी आर काढलेला आहे हा एकतीस डिसेंबरपर्यंत एकतीस डिसेंबरला संपतोय. मग त्याच्यावरती हे हेही बोलले होते की आपण आता फॉर्म भरून घेऊया, सात आठ महिन्यानंतर पुढे भरती घेऊ शकतो, या आम्ही बघतो. मग या सगळ्या गोष्टी त्यांना सगळं जे काही कायद्याचा अभ्यास यांना सगळं माहिती होतं, तर मग ह्यांनी हे जाणून बुजून केलंय का? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.